नमस्कार मंडळी, कसे आहात? तुमचं स्वागत आहे आमच्या Pravasi Man या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आलेलो आहे will barrow ऑर्किड्समध्ये. हे एक ॲपल फार्म आहे जिथे आपल्याला स्वतःच्या हाताने आपण ॲपल्स वगैरे कलेक्ट करू शकतो. फ्रेश ॲपल्स आहेत, पंपकिन्स आहेत, सनफ्लॉवर्सचे काही शेती आहे त्यांची. तर इथे आपल्याला संधी मिळते की आपण स्वतः जाऊन तिथे कलेक्ट करू शकतो फ्रेश ॲपल्स आणि पंपकिन्स वगैरे. खूप छान वेदर आहे, खूप छान वातावरण आहे, तुम्ही बघू शकता, ग्रीनरी तुम्हाला दिसतच असेल. तर चला आपण ॲपल पिकिंगचा आनंद घेऊया.
हे पलीकडेच प्रवेशद्वार आहे. खूप छान सुंदर अशी शेती आहे. आज वेदरही चांगलं असल्यामुळे ठीकठाक. बघूया. आज देवांश आमचा खूप एक्सायटेड झालेला आहे. आम्ही आज आमच्या आपल्या मराठी मित्रांसोबत आलेलो आहोत. तर देवांश ऑलरेडी त्यांच्यासोबत फार्ममध्ये गेलेला आहे. या ठिकाणी दिसतच असतील, हे एंट्रन्स आहे आणि बाजूलाच ॲपलची झाडं आहेत ही आणि ही ॲपल्स आहेत लागलेली त्याला.
ॲपल फार्मच्या एंट्रन्सला आलेलो आहे. इथे 6-7 प्रकारचे ॲपलचे टाईप्स दिसत आहेत, ज्याच्यामध्ये जोना मॅक, मॅक्स, स्पार्टन, गाला आणि हनी क्रिस्प आहे. तर यामध्ये हनी क्रिस्प हा इतका मधाळ आहे, खूप गोड ॲपल आहे, खूप सुंदर असं टेस्ट आहे त्याला.
क्रंची.
तर चला आपण बघूया. तर इथे ऑर्किड एंट्री फी लिहिलेली आहे, पर पर्सन $8ची आहे आणि अंडर 12 जे चिल्ड्रन्स आहेत त्यांच्यासाठी ही फ्री एंट्री असणार आहे. सो नक्की या आणि आनंद घ्या. सो आम्ही आत्ताच तिकीट्स बोरो केलेले आहेत आणि त्यासोबत हा बॅज मिळालेला आहे.
Climb from that side.
वरती जाऊ. Yes, you can go. हे वेगवेगळे ॲपलचे प्रकार आहेत. इथे हा स्पार्टन नावाचा ॲपल आहे. भरपूर पडलेली आहेत खाली, दिसतच असतील. हे वरती ॲपल्स आहेत, आपण स्वतःही तोडू शकतो. हे आहेत गाला. गाला ॲपलचा एक प्रकार आहे दुसरा. आम्ही रेग्युलरली हेच वापरतो. ॲपल्स छान आहेत, क्रंची असतात, टेस्टी. हे मध्ये ॲपल्स वगैरे आहेत, दिसत आहेत. आणि हा कोणता प्रकार आहे? हाही गालाच आहे. इकडे हे दुसरी व्हरायटी आहे, अजून रेडी नाही आहे वाटतं, त्यांनी ब्लॉक केलेलं आहे इकडे. हे दिसत असेल, भरपूर ॲपल्स आहेत तिथे अजून.
छान आहे, सुंदर आहे. लांबच्या लांब लाईन्स आहेत अशा खाली पडली. खूप छान आहे. फ्रेश मार्केटमधलं, <laughs> फ्रेश फार्ममधून खूप छान आहे वेदर पण आज. हे इकडे अजून रेडी झालेले नाही आहेत, ग्रीन दिसत आहेत ॲपल्स. हा एक दुसरा प्रकार आहे, म्हणजे व्हरायटी दिसतच असेल, वेगळाच कलर यांचा. छान आहेत, छोटी छोटी झाडं आहेत पण भरपूर ॲपल्स आहेत यावरती. हे पाणी आहे, <laughs> खूप सुंदर आहे, खूप सुंदर. फ्रेश फार्ममधली ॲपल्स.
आता आपण आलोय हनी क्रिस्पच्या लेनला. तुम्ही बघू शकता झाडांना भरपूर ॲपल्स आहेत. हाताने काही मी तोडूनही घेतलेले आहेत मोठे मोठे ॲपल्स. चला आपण बघूया, मी अजून शोधतीये.
आणि क्रिस्प हा साईजमध्ये पण खूप मोठी मोठी ॲपल्स असतात. खूप कमी ॲपल्समध्ये वेट तुमचं जे असतं ते ॲपल्स भरून जाते. एक एक जवळपास अर्धा किलोच्या आसपास ॲपल आहे, ऑलमोस्ट अर्धा किलो. आरती ॲपल तोडते स्वतःच्या हाताने.
खूप फ्रेश आणि छान ॲपल्स आहेत. याची टेस्ट इतकी गोड आहे, मी सांगितलं होतं, खरंच खूप छान आहेत. हा आहे रॉयल गाला. खूप रेड कलर्समध्ये दिसतात, खूप छान अट्रॅक्टिव्ह कलर्स आहेत याचे, ब्राईट रेड. याची टेस्ट छान आहे, पण ऑब्व्हियसली हनी क्रिस्पची खूप गोड टेस्ट आहे.
देवांश सूर्यफुलांच्या समोर इथं जो पियानो ठेवला त्याचा एन्जॉय करतोय. <laughs>
Wow, not like that, with fingers, with fingers.
Devansh with
In our spot.
Hi. Hello.
It's very rare for me to get a photo of
Wow.
Everyone aboard! On the train! On the pier! Huh? Where are you? Come on! But I got it in there. Get it. Get it. I won!
अरे यार,
Are yard?
अरे यार, हे RAC में throw it, throw it. It's okay, no problem. We'll throw it again. Take it. Come on. You have to make one goal. Come on, throw it.
Fast.
Throw it. No worries.
Almost, almost there.
Take it, take it, take it.
Almost fast. Devansh.
बापरे. ठीक आहे.
Yay!
Well goal, well goal, good goal.
आता भाजीचं काही नाही, भाजी
जेवणाचा आस्वाद चालू आहे, हं?
भाजी चालते सगळं. You done? You done?
There's more.
No, it's done now.
Daddy, I want to pick the apple.
Okay. Come, come. Hey, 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 इथं. You want to pick apple?
This one.
Which one? You like that? Okay, you can. Oh.
I got one.
Pick a green one, baby.
Where is the green apple?
Sweet आहे का?
Green apple, where are you? Eat that.
Devansh, look at me.
Can I eat the apple?
No, it's a green one.
लाल, एकदम लाल बघा.
Red one, red one.
This one.
कमी डाग असलेले.
This one, this one.
This?
Yeah. Oops.
On this one.
बघूया ॲपल टेस्ट. खूप छान पाणी आहे, fresh fresh.
Fresh apple.
Fresh apples.
What is the history of Martin apple?
खूप
I got one big one. I found it.
Find good red color and then you can pick.
I found a green.
No, it's not a green.
Oh, I found a green.
No, no, don't pick a green one.
No, you say green.
No, I told you pick a red one. Okay? Go and get it. Oh, wow.
Eat one. I don't need that.
फेकून दिले ते.
Yes.
तर इथं वेगवेगळ्या प्रकारच्या ॲपल्सचे त्यांनी लेन बनवलेले आहेत. तर आपण मगाशी पाहिलं ते हनी क्रिस्प, रॉयल गाला. तर आता आपण आलोय स्पॅटन ह्या ॲपलच्या प्रकाराकडे. खूप ज्युसी आणि कलर खूप बघू शकता तुम्ही, तर डार्क कलर आहे, खूप स्वीट आहेत हे, ज्युसी आहेत.
स्वीट.
ब्रिटिश कोलंबियामध्ये हे पाहिले होते पहिल्यांदा.
ब्रिटिश कोलंबिया हे कॅनडामधील एक राज्य आहे. त्या राज्यामध्ये 1926मध्ये हे ॲपल्स पहिल्यांदा व्हरायटी तयार केलेली आहे दुसऱ्या काही ॲपल्सपासून. खूप रेड आणि डार्क रेड आहेत, दिसतच असतील इथे.
Mama.
Oops. Arey.
Hey pumpkin, look
Huh?
how many, oh, how big is this? Can
Huh?
you check this?
That's a giant one.
Can you lift that?
I cannot lift.
Go from the other side.
Oh.
Wow, खाली हात घालू नको. That's huge.
Pumpkin फार्ममध्ये उभे होत आत्ता. आमचा पंपकिन दिसतोय वरती एक छोटा. पंपकिन फार्ममध्ये आलोय आत्ता आम्ही. इथे दिसत आहेत भरपूर पंपकिन्स वगैरे. तर तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही इथून पिक करून घेऊन जाऊ शकता. इथे कॅनडामध्ये हॅलोविन खूप मोठ्या प्रकारे साजरा केला जातो, तर त्यासाठी लोक इथून पंपकिन्स वगैरे घेऊन जातात. काही खूप लहान आहेत, त्यांची ग्रोथ होते अजून. काही आहेत मोठे, ते लोक घेऊन जात आहेत.
हे देवांश, काय हे?
Wow.
Wow,
What is this?
you can go on that.
But he has a chair.
ओहो
Four chips and one apple at the end. Huh?
ओहो, You can sit there.
But what is this tire?
Oh wow, हे बघा किती त्यांना सगळं
And what is this?
जुन्या गोष्टींचं पण हे केले त्यांनी.
That's for milk. Milk cans.
Mansi, गाडी घ्यायची का आपल्याला?
Can I pick them up?
You can try. Oh, that's too heavy.
दूध विकायला जातात.
Oh,
जुन्या गोष्टींचा वापर केलाय सगळ्या त्या.
ए बाबा,
you can check that one.
हा, काहीच वेस्ट करू देत नाहीत हे.
But this don't open.
Hey. Okay, done, done.
आरामशीर जा.
नाही, tractor.
Hey, Devansh, tractor मध्ये ट्रॅक्टर चालवतो तू? Hey, look there.
You want drive tractor? Go, go, go fast.
Go, go, go fast. खुश खुश झाला देवांश ट्रॅक्टर बघून.
जा पटकन.
Fast, fast. Who wins? दोघं दोघं चालवा मामा भाचे. Wow, good, good. व्यवस्थित. Devansh, look at me. Oh wow, you're driving tractor? Good. इकडे हे ग्रीन ॲपल आहेत. इकडं पार्किंग दिसत असेल, जी लोक आलेली असतात पार्क वगैरे करून इथे मध्ये बघण्यासाठी येतात ॲपल फार्म. इकडे एक कॉर्न फील्ड आहे, इकडे जी काही मका म्हणतो. आणि हे इकडे दुसरे अजून ॲपल्स,
आता आपण आलोय मेसच्या फार्म मध्ये. तुम्ही बघू शकता मागे आपण मका म्हणतो. चला आपण आतमध्ये जाऊन बघूया.
हे यांचंच आहे फील्ड. इकडे पण पियानो आहे वाटतं.
आपण एक मका तोडून बघूया. थोडीशी हे दिसते रेडी. ऍक्च्युली खाण्यासाठी नाही, स्वीट कॉर्न नाही आहे, मेज आहे. जस्ट आपण प्राण्यांसाठी वगैरे करू.
मे बी जास्त दिवस झाले त्याला, त्यामुळे ते हे झाले, वाळले, ड्राय झाले ते.
खूप वाळलंय हे.
हां, त्यामुळे स्वीट नाही राहिलेले हे एनिमोर. आता खूप हार्ड आहे. मे बी आता जनावरांना वगैरे खाण्यासाठी वापरतील ते.
त्यांनी एक छोटासा पाथ बनवलाय मेजमधून चालण्यासाठी. छान वाटतंय आजूबाजूला.
हे टोरंटो किंवा मिसिसागा शहरापासून 1 तास ड्रायव्हिंगच्या अंतरावरती आहे.
तसं मी ॲपल फार्म आणि पंपकिन फार्म बघून आलेलो आहे. तर मागे मार्केट दिसतंय, ज्यामध्ये त्यांनी ॲपल्स आणि पंपकिनचे काही प्रोडक्ट्स बनवलेले आहेत, जसं की ॲपल पाय, ॲपल सिडार. इथे फेमस आहे ॲपल पाय खूप. तर आपण तेच बघायला आज जातोय की मार्केटमध्ये काय काय आहे. तर चला बघूया.
एंट्रन्सलाच पुढे ठेवलेले आहेत हे स्क्वॅश पंपकिन्स छोटे छोटे. पाय पंपकिन्स $3ला आहे. हे दिसते पुढं. मोठे जे आहेत ते $6ला आहेत बाहेर तिकडे. प्रोडक्ट्स आहेत तिथे. बॅग्स भरलेले आहेत ऑलरेडी. एक 5 LBची बॅग $8ला आहे छोटे आणि मोठी जी आहे ती 10 LBची $16ला.
ॲपल बटर पण आहे.
ॲपल बटर आहे का?
हो, पंपकिनचं पण बटर आहे आणि ॲपलचं पण बटर आहे.
हो हो का?
हो.
बटर असतं का याचं काय असं?
हा ना, बनवलंय त्यांना.
अरे वा.
त्याला एकदम स्लो कुकमध्ये करून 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 butter.
Apple butter ingredients: apple, sugar, cider vinegar, spices आणि सॉल्ट. हे ॲपलचीच प्रोडक्ट्स आहेत सगळे आणि पीच येस. आणि हे इथे आणि bottles, maple syrup, maple syrup पण आहे यांच्याकडे इथे.
त्यांची स्वतःची फॅक्टरी आहे मागं, ते बनवतात पण.
There's two friends.
<laughs> Cheap nuts आहेत काहीतरी, साऊथर्न बार्बेक्यू. इथे ओनर आहे. ते ही कोल्ड्रिंक्स, लसण आहे इथला लोकलचा. एक $3ला आहे, माहित नाही आहे. हे मोठं इथलं 13ला आहे आणि हे एक 3ला आहे, माहित नाही आहे, खूप महाग आहे. <laughs>
आत्ताच आम्ही पूर्ण फार्म फिरून आलोय. ॲपल्स पाहिले, पंपकिन्स, मेज सगळं पाहून आलो. इथे एक मार्केट होतं, तेही पाहिलं. खूप छान वाटलं, मनसोक्त अगदी मन भरेपर्यंत ॲपल्स खाल्ले. घरीही आपण डेलीमध्ये खातच असतो, पण फ्रेश फार्ममध्ये जाऊन स्वतःला आवडेल ते हाताने घेऊन खाणं म्हणजे खूप छान. असे हनी क्रिस्प, रॉयल गाला आणि एक मॅकिनटोश होतं, ते तर खूप छान त्याची ज्युसी आणि टेस्ट होती. खूप छान वाटलं, एन्जॉय खूप केलं देवांशने, आम्हीही. निसर्गरम्य वातावरणात येऊन खूप छान वाटलं. आता आम्ही निघतोय, बंद होण्याचा वेळ आलेला आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.